नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 8 मे 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 410 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3425 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147, आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 2650, जास्तीत जास्त दर 2760 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक 839 क्विंटल, कमीत कमी दर 2515, जास्तीत जास्त दर 3870 आणि सर्वसाधारण दर 3090 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 1434 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल, आवक 66 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 3700 आणि सर्वसाधारण दर 2950 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2325 आणि सर्वसाधारण दर 2262 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1227 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2340 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक 170 क्विंटल, कमीत कमी दर 2181, जास्तीत जास्त दर 3296 आणि सर्वसाधारण दर 2790 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 48 क्विंटल, कमीत कमी दर 2170, जास्तीत जास्त दर 2490 आणि सर्वसाधारण दर 2330 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 447 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2680 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 8 मे 2024ला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. पालघर बेऊर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 3220, जास्तीत जास्त दर 3220 आणि सर्वसाधारण दर 3220 रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2680 रुपये प्रति क्विंटल. औसा बाजार समिती जात 2189, कमीत कमी दर 2901, जास्तीत जास्त दर 3901 आणि सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल.
जळगाव बाजार समिती जात 147, आवक कमीत कमी दर 2650, जास्तीत जास्त दर 2660 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 7 मे 2024 ला एकूण आवक होती 14,212 क्विंटल आणि दिनांक 8 मे 2024 ला एकूण आवक आहे 10,476 क्विंटल, म्हणजे इथे 3736 क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 7 मे 2024 ला एकूण जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि हा दिनांक 8 मे 2024 ला एकूण जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4900 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 100 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.